खुशी. काल मला वर्ग दैनंदिन अहवालची वही मिळाली. आता मी वर्ग दैनंदिन अहवाल सादर करीत आहे. माझा दिनक्रम. नमस्कार बालमित्रांनो, आज मी आनंदाने व उत्साहाने शाळेत गेले. शाळेत बघते तर जिकडे तिकडे स्वच्छता करत होते मुलं, कारण आज ग्रंथालयाचं उद्घाटन होतं व आज मुलं अगदी टापटीप व चुणचुणीत होते. स्वच्छता झाली. सर आले व सरांसोबत श्रेयश पवार सर आले होते. परिपाठाला सुरुवात झाली. आज परिपाठ जरा वेगळा वेगळ्या पद्धतीने झाला. परिपाठ संपला. आम्ही ग्रंथालयाची ग्रंथालयाची तयारी करत होतो. नंतर आमचं लेझिम घेतलं व आम्ही बोलण्याची तयारी केली. पाहुणे आली. आम्ही मंत्रिमंडळाचा परिचय दिला व ग्रंथालयाची रिबीन कापली पाहुण्यांनी. आम्हाला फार आनंद झाला व पाहुणे मंचावर बसले व मी आणि शीतल कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. नंतर काही मुली बोलल्या. त्यांचं बोलणं मला फार आवडलं. ग्रंथ म्हणजे काय अशा वेगवेगळ्या विषयावर बोलत होत्या त्या. ते म्हणतात ना, वाचाल तर वाचाल तरच भविष्यात यशस्वी व्हाल. या नियमाप्रमाणे आपण वागलं पाहिजे. नंतर सरांनी अगदी भन्नाट असं प्रास्ताविक सादर केलं. मग श्रेयश प पवार सर बोलले. त्यांचं बोलणं मला फार आवडलं. नंतर प्रल प्रल्हाद कानेकर सर बोलले. अशा वेगवेगळ्या पाहुण्यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचा समारोप झाला व ज्या मुलांनी नाटकामध्ये प्रावीण्य मिळवलं होतं त्यांना एक पेन बक्षीस दिलं. नंतर मला, शीतलला, ईश्वरीला सुंदर अशी पेन मिळाली. कार्यक्रम संपला. जेवणाला सुट्टी झाली. आम्ही आनंदाने जेवण केलं. सर्वांचं जेवण झालं. आम्ही सर्व एकत्र जमलो व आमच्या गप्पा गोष्टी रंगल्या. शाळा सुटली. पाहुणे गेले. आम्ही त्यांना बाय केलं. आम्ही घरी गेलो. मी दैनंदिन अहवाल सुंदर लिहिते म्हणून मला माने सरांनी संधी दिली. मी त्या संधीचं सोनं केलं. बरं का मित्रांनो, ज्यांना कळतं भावभावनांचं गांभीर्य तो चितारू शकतो कागदावरचं सौंदर्य. सूर्याला आग आहे, चंद्राला डाग आहे. अहवाल चांगला चालू आहे. कडकडाट टाळ्या वाजवणे भाग आहे. कडकडाट टाळ्या वाजवणे भाग आहे. वाचा पुस्तके, घडवा भविष्य. कसा वाटला माझा दिनक्रम? छान आहे ना? खुशी रामेश्वर राठोड, वर्ग सातवा. धन्यवाद.